हा, नाही नाही. पुष्कळ आता हा दहा पंधरा टक्के कलर असेल ना, पंधरा एक.
मग ते तिकडे तर लय भारी कलर उतरेल. घडवले मोठे होते हो.
कुठं कलर उतरेल?
ते तिकडे या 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 गल्लीला पा, पुढं पा.
हा.
पा- पा- पाच सहा घडी पा.
म्हणते आता सोळा सतरा सतरा अठरा. आता हा गड आहे ना, याचा साईज पकडायचा, याचा साईज पकडायचा, याचा टाईट होतील का वाळू दगड नंतर.
अहं.
आंतरराष्ट्रीय पातळीवर रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, युद्धाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे देशातून जी द्राक्षाची निर्यात होते त्यावरती परिणाम फारसा काही होणार नाही. कारण एकूणच निर्यातीची आकडेवारी जर बघितली तर अवघे दहा ते पंधरा टक्के द्राक्ष निर्यात ही रशियाला होत असते आणि त्यातली त्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरील आपण परिस्थिती जर बघितली तर रशियाकडून युक्रेनवरती हल्ला झालेला आहे. जनजीवन जे विस्कळीत झालेलं दिसतंय ते युक्रेनमधलं झालेलं दिसतंय, मात्र रशियामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं नाही. यावरून तेथील ग्राहकांना पण कुठल्याही प्रकारचा धोका नाही. त्याच्यामुळे द्राक्षाचे दर कमी होतील ह्या अशा काही शक्यता नाही आहे.